बाबा नमस्कार.
हा, नमस्कार.
कुठलं गाव?
आंबेगावात.
आंबेगव्हाण.
कमलानगर आहे काय?
काय नाव तुमचं?
मेंगा.
पुंडलिक मेंगाळ.
नाव नाव.
बबन मेंगा.
आता तुमचं?
पुंडलिक मेंगाळ.
आता चालले कुठे?
आता घरी.
आंबेगावला.
जाणार कुठून?
पुलावरून.
पुलावरून.
कुठला पूल?
सोनवणे बांधलेले.
सोनवणेंनी बांधला काय?
हा.
कधी बांधला?
5 वर्ष.
5 वर्षे.
5 वर्ष झाली.
हम्म.
सोनवण्यांचं काम कसं आहे?
चांगले चांगले.
चांगलं आहे.
मस्तपैकी चांगलं आहे त्याच.
परत आमदार कोण होईल?
आमदार आहे तोच होणार.
सोनवणेच?
हा.
तर विद्यमान आमदार कोण आहे माहिती का?
आता कोल्हे आलेत ना.
कोल्हे खासदार आहेत.
खासदार आहे.
हो, आमदार कोण आहेत?
तर
अतुल शेठ बेनके.
हा, तोच बँक.
मग अतुल बेनकेंचं काम कसं आहे?
त्यांचा आता आम्हाला अजून परिचयच नाही.
हा, नाही, त्याचं काय सांगताय.
परिचय नाही.
हा.
बरं, मग परत आमदार कोण झालं पाहिजे?
सोनवणे झालं पाहिजे.
का बरं सोनवणे झालं पाहिजे?
काम करतो चांगली.
कामं चांगली आहेत ना.
काय कामं केली तुमच्याकडं?
आमच्याकडे फुलांची कामं, रस्त्यांची कामं चांगली केली.
तरी मागच्या निवडणुकीत लोकांनी सोनवण्यांना घरी बसवलं.
सोनवण्यांना बसवलं घरी.
परत सोनवणेच का?
हम्म.
सोनवणेच यायला पाहिजे आम्हाला आमच्या मनाने.
का हो सोनवणेच परत आली पाहिजे?
हा, मग काम करतो, गरीबाला जरा सोय करतो, असा विषय.
तुम्ही सोनवण्यांना ओळखता का?
मग.
ओळखता?
हा.
दादा तुम्ही?
हा.
कधी भेटले होते का?
मग आमच्या इथं काही म्हणजे येतात.
संतोष मेंगाळ आहे का माहिती?
संतोष
हा, माहिती आहे संतोष मेंगाळ.
आमचा मग त्याच्या.
संतोष मेंगाळ त्यांचा कार्यकर्ता आहे काय?
मग.